जितेंद्र_आव्हाड यांच्या वक्तव्यानंतर देशभर आंदोलन सुरू असून जितेंद्र_आव्हाड यांना लोकांच्या भावना दुखावण्याचं कारण नाही. रामलहर आली ते त्यांना दिसत नाही. चंद्रकांत_पाटील अमरावती शहरात विविध कामांच्या उद्घाटन कार्यक्रमाला आले असताना त्यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली. जितेंद्र_आव्हाड यांनी असं वक्तव्य करून त्यांना त्यांचा काय फायदा, त्यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करतो असे सुद्धा चंद्रकांतदादा पाटील यांनी स्पष्ट केलेत.
मला वाटतं आता ह्या विषयावर खूप देशभर, महाराष्ट्रातच नाही, देशभर आंदोलनं चालू आहेत आणि बहुधा माहीत नाही मला, पण जितेंद्र_आव्हाडांनी पण त्याच्यामध्ये बहुधा दुःख व्यक्त, माहीत नाही मला, ते पुन्हा म्हणतील की म्हणजे दिलगिरी कुठे व्यक्त केली, पण त्यांनी अशा प्रकारे लोकांच्या भावना दुखावण्याचं काही कारण नाही. जी रामलहर आली आहे ती त्यांना दिसत नाही असं माझं मत आहे. ती इतकी प्रचंड आलेली आहे. गावागावात लोकं त्या अक्षता ज्या आहेत त्या अक्षता वाटण्यासाठी अयोध्येतून त्या अक्षता आल्या आहेत, निमंत्रण आलं आहे, ते वाटण्यासाठी गावागावात लोकं फिरत आहेत, मिरवणुका काढत आहेत. 22 तारखेला दिवाळी आणि पाडव्यापेक्षा सुद्धा मोठी तयारी करतायत लोकं, घरावर गुढ्या उभ्या करणार आहेत लोकं, घरासमोर दिवे लावणार आहेत. अशा वेळेला हे म्हणण्यातून त्यांना काय बेनिफिट मिळणार आहे मला माहीत नाही, पण अत्यंत चुकीचं वाक्य आहे आणि त्याचा निषेध संपूर्ण देशभर चालला आहे.